सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. ह्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले यांना आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सुदर्शन घुले हा CID कोठडीमध्ये होता. त्यांची CID कोठडी संपल्यानंतर त्यांना आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. सुदर्शन घुले यांना आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावल्यामुळे त्यांना बीड जिल्हा कारागृहामध्ये त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले यांचा 2 मोबाईल हे CID तपास यंत्रणेतील अधिकाऱ्यांच्या हाती लागलेले आहे. त्यातील दुसरा मोबाईल जो आहे सुदर्शन घुले यांचा, त्याचा लॉक उघडण्यास आत्ता तपास यंत्रणेतील अधिकाऱ्यांना अपयश आल्याची माहिती देखील समोर येत आहे. आता सुदर्शन घुले यांच्या 2 मोबाईलच्या माध्यमातून संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील धागेदोरे कशा प्रकारे समोर येत आहे ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सुदर्शन घुले यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्यांना कारागृहामध्ये रवानगी देखील करण्यात आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे 8 आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा कशा पद्धतीने होत आहे ते देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ह्या हत्या प्रकरणातील CID तपास यंत्रणा कशा प्रकारे तपास लावित आहे हे देखील पाहणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना कशा प्रकारे न्याय मिळू शकतो हे देखील पाहणं आता खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.